Ovee's kitchen या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण कापुराच्या वड्या वापरून अतिशय वेगळ्या पद्धतीने झुरळं कशी घालवायची ना हे सांगणार आहे. उपाय खूप जास्त सोपा आहे, अगदी घरातल्या साहित्यामध्ये अवेलेबल होणार आहे आणि खरंच याचा 100% रिझल्ट तुम्हाला येणार आहे. कारण की लहानातली लहान झुरळ असो किंवा मोठ्यातली मोठी झुरळ असो, खूप जास्त प्रमाणात जर घरात झुरळ असतील ना तर नक्कीच हा उपाय करून बघा, किंवा मग कमी प्रमाणात असतील ना तरीसुद्धा या उपायाचा तुम्हाला फायदाच होणार आहे. झुरळांना तर आपण सगळेच जण खूप जास्त त्रासलेला असतो, पण ही जर तुम्ही ट्रिक वापरली ना तर तुमच्या घरातली झुरळं एक 5 ते 6 दिवसातच गायब होतील. तसं तर पाहिलं तर तुम्हाला एका दिवसातच याचा बऱ्यापैकी फरक दिसणार आहे, पण जर जास्त प्रमाणात झुरळं असतील तर एक 5 ते 6 दिवस लागणार आहेत. तर बघा, त्यासाठी आपल्याला इथे 4 कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत. कापूरच्या वड्या इथे एका पेपरमध्ये मी टाकून घेतल्या आहेत. तुम्ही अशा पद्धतीने त्या लाटण्याने ठेचून घ्या किंवा मग खलबत्त्याने सुद्धा ठेचू शकता. फक्त याची छान अशी आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. बघा, व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीने कापूरच्या वड्या तुम्ही सुद्धा ठेचून घ्या. तरी ती बघा, कापूरच्या वड्यांचा मी छान असा भुगा करून घेते. जर नंतर ना एखादी वडी जरा जाडसर वाटली ना तरीसुद्धा तुम्ही पुन्हा हे ठेचून घ्या, म्हणजे वड्यांची छान अशी पावडर पडली जाईल. आता यामध्ये अजून आपल्याला एक 2 महत्त्वाचे जिन्नस घालायचे आहेत, ते सुद्धा इथे पुढे दाखवते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचे एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर बघा, आता कापूरची पावडर तर आपली तयार झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला अगदी थोडीशी साखर घालायची आहे. आता साखर घातली आहे याचं तुम्हालासुद्धा नक्कीच आश्चर्य वाटणार आहे, पण ही साखर घातल्यामुळे ना अगदी तुम्हाला चांगलाच फायदा दिसणार आहे. जर घरात तुमच्या मुंग्या असतील त्यासुद्धा नाहीशा होतील, पाली असतील, झुरळं असतील किंवा मग उंदरं वगैरे असतील ना त्यांचासुद्धा त्यांना फरक पडणार आहे या पावडरमुळं. साखर घातल्यानंतर पुन्हा आपल्याला हे थोडंसं ठेचून घ्यायचं आहे. तर बघा, आपली छान अशी पावडर तयार झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला एक महत्त्वाचा जिन्नस घालायचा आहे. आता याचं नक्की नाव काय आहे ना हे सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगते, त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. याचं मी नाव देखील दाखवणार आहे आणि हा पुडा कितीला भेटतो मार्केटमध्ये, दुकानामध्ये, ते सुद्धा सांगणार आहे. अगदी कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात तुम्ही गेले ना तरीसुद्धा ही पावडर तुम्हाला नक्कीच अवेलेबल होईल आणि अगदी स्वस्त दरामध्ये अवेलेबल होते. तर बघा, आता ही पावडर आपल्याला यामध्ये थोडीशी टाकून घ्यायची आहे, जास्तसुद्धा टाकायची नाही, अगदी थोड्या प्रमाणात पावडर टाकून घेतलेली आहे. पावडर टाकून झाल्यानंतर पुन्हा आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जास्तसुद्धा हाताचा वापर करू नका. आता बघा, त्यानंतर इथे मी कागदाचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत.
तर बघा, आपली जितकी पावडर आहे ना त्यानुसार तुम्ही इथे तुकडे करून घ्या किंवा मग तुमच्या घरात जर जास्त प्रमाणात झुरळ असतील त्यानुसार इथे तुम्ही पावडरचे तुकडे करून घेऊ शकता. आता इथे माझ्या घरात जास्तसुद्धा झुरळं नाही आहेत आणि बऱ्यापैकी झुरळं या पावडरमुळे तर गेलेलीच आहे. एक 2 ते 3 दिवस झालं मला हा उपाय करून आणि आता अजिबातच झुरळ घरात दिसत नाही. तर बघा, थोडी थोडी पावडर यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे. नक्की या पुडीचा वापर कसा करायचा, कशा पद्धतीने या पुडीचा वापर करायचा आहे ना हे सुद्धा पुढे सांगते. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, याच्या आपल्याला छान अशा पुड्या करून घ्यायच्या आहेत, बारीक बारीकच, जास्तसुद्धा मोठ्या पुड्या करायच्या नाही आहेत, अगदी लहान लहान अशा पुड्या करून घ्यायच्या आहेत. तर इथे बघा, एक 4 ते 5 पुड्या इथे मी करून घेणार आहे. अगदी लहान लहान अशा पुड्या करायच्या आहेत, जास्त मोठ्यासुद्धा पुड्या करू नका. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना तर नक्कीच तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा शेअर करा, कारण की त्यांच्या घरातसुद्धा जर झुरळं असतील, ते सुद्धा खूप जास्त झुरळांना त्रासलेले असतील तर नक्कीच त्यांना हा व्हिडिओ दाखवा, कारण की त्यांनासुद्धा या व्हिडिओचा खूप जास्त फायदा होईल आणि त्यांच्या घरातले झुरळंसुद्धा अगदी नाहीसे होतील काही दिवसातच. कारण की झुरळांना तर सगळेच जण त्रासलेले असतात. किचन वाट्यावरती म्हणा किंवा मग फ्रीजच्या पाठीमागे, सिलेंडरच्या पाठीमागे, डब्यांच्या वगैरे पाठीमागे अशा बऱ्याचशा ठिकाणी झुरळं असतात, घरामध्ये फिरतात आणि झुरळ ही शक्यतो संध्याकाळच्या वेळेस जास्त प्रमाणात दिसतात, कारण की आपण ज्यावेळेस झोपतो त्यावेळेस अगदी किचनमध्ये इकडे तिकडे झुरळं फिरलेली दिसतात. तर अजिबातच झुरळं दिसू नये, अजिबात झुरळांचा नायनाट व्हावा, त्यासाठी अगदी उपयोगी अशी ही टिप्स आहे. त्यामुळे नक्कीच एकदा या टिप्सचा तुम्ही फायदा करून घ्या, फॉलो करून बघा. आता बघा, एक पिन घेतलेली आहे आणि त्याने आपल्याला याला थोडीशी छिद्र पाडून घ्यायची आहे. यामुळे काय होतं, जी पावडर आणि जो कापूर आपण ठेवला आहे ना त्याचा वास येतो आणि जी आपण साखर टाकली आहे ना तर ती आपल्याला पावडर घ्यायची आहे आणि जिथे जिथे तुम्हाला मुंग्या दिसतील ना तिथे तिथे ही पावडर टाकून द्या. यामुळे काय होतील, मुंग्या ती पावडर खातील आणि मरले जातील. तर बघा, आता इथे मी तुम्हाला दाखवते कोणती पावडर वापरली आहे. ही पावडर तुम्हाला कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये किंवा मेडिकलमध्ये सुद्धा अवेलेबल होईल. रिलॅक्सो असं ह्या पावडरचं नाव आहे आणि एक 25 ते 25 रुपयाला ही पावडर आरामात मिळून जाईल. पण जर तुमच्याकडे ही पावडर नसेलच, दुकानामध्ये सुद्धा अवेलेबल नसेल होत, तर तुम्ही जो आपण मुंग्यांचा खडू वापरतो ना त्याचा इथे भुगा करायचा आहे आणि त्याचा वापर करून घ्यायचा आहे. तर आता बघा, इथे गॅसच्या पाठीमागे इथे मी ही पुडी एक ठेवलेली आहे आणि पुडी आपल्याला ठेवताना बघा कशा पद्धतीने ठेवायची आहे. ज्या साईडने आपण पुडीला बिळं पाडली आहेत ना, म्हणजे छिद्र करून घेतली आहेत ना, त्या साईडने उघडी अशी पुडी ठेवायची आहे, म्हणजे ती बाजू वरती ठेवायची आहे.
तर इथे बघा अगदी या पद्धतीने. आता जिथे जिथे तुम्हाला असं वाटत असेल झुरळ जास्त प्रमाणात येतात त्या ठिकाणी तुम्ही ही पावडर ठेवू शकता, म्हणजेच ही पुडी ठेवू शकता. तर बघा इथे मी 4 ते 5 पुड्या करून घेतल्या होत्या. आता जिथे जिथे वाटत असेल ना तिथे तिथे आपल्याला ह्या पुड्या ठेवून घ्यायच्या आहे. तर चला आता पुढचा एक व्हिडिओ तुम्हाला दाखवते. आता हा जो व्हिडिओ आहे ना त्यामुळे तुमच्या घरातले जे मच्छर वगैरे असतात ना, चिलटं मच्छर, आता पावसाळ्याचे दिवस आहेत आणि त्यामुळे घरामध्ये खूप जास्त प्रमाणात चिलूट किंवा मच्छर वगैरे असतात आणि मग आपण कॉईल लावतो किंवा मग जे आपलं गुड नाईटचं लिक्विड असतं ना ते लावतो. यामुळे काय होतं, लहान मुलांनासुद्धा त्या वासाचा त्रास होतो आणि असं होऊ नये त्यामुळे अगदी घरगुती असा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. एकदा जर तुम्ही हा उपाय केला ना तर नक्कीच तुमच्या घरातले मच्छरसुद्धा गायब होतील आणि अजिबातच मच्छर येणार नाही घरात या वासाने, किंवा मग आले तरी मेले जातील. तर बघा त्यासाठी आपल्याला इथे एक कांदा घ्यायचा आहे. कांद्याला मध्ये अशा पद्धतीने एक होल पाडून घ्यायचा आहे. होल अगदी वरच्यावर पाडा, जास्तसुद्धा खोल पाडू नका, नाहीतर मग खालच्या साईडने सुद्धा होल पडेल. तर बघा अशा पद्धतीने थोडा थोडा मधला भाग काढून घ्यायचा आहे. दोन्ही ज्या टिप्स आहेत किंवा दोन्ही जे तुम्हाला मी उपयोग सांगितले आहेत झुरळांबद्दल आणि मच्छरांबद्दल ते अगदी उपयोगी पडणार आहेत तुम्हाला, कारण की खरंच यामुळे नक्की 100% झुरळं आणि जे मच्छर आहेत ते गायब होतात. आणि तुम्ही हा उपाय करून पाहिल्यानंतर मला नक्कीच कमेंट करून सांगा तुम्हाला याचा कितपत फायदा झाला आणि नक्की कशा पद्धतीने फायदा झाला. आता बघा यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तर इथे तुम्हाला मोहरीचं तेल अवेलेबल असेल ना तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता, किंवा मग तुमच्या घरात जे कोणतं तेल असेल खायचं तेल तेच वापरलं तरी चालेल, कारण की इथे मी खायचं तेलच वापरलेलं आहे, ते सुद्धा अर्धा चमचा, म्हणजेच कांद्यामध्ये जितकं तेल बसेल ना तितकं तुम्हाला इथे वापरायचं आहे. आता यामध्ये मी एक कापराची वडी टाकून घेतलेली आहे, 3 एक लवंगा टाकलेल्या आहेत आणि अगदी थोडीशी मोहरी घातलेली आहे. आता जर इथे तुम्ही मोहरीचं तेल वापरत असाल तर मोहरी नाही घातली तरी चालेल, पण इथे माझ्याकडे मोहरीचं तेल अवेलेबल नव्हतं त्यामुळे इथे मी वर्ण मोहरी घातली आहे. आता एक वात करून घ्यायची आहे आपल्याला पातळ अशी, आणि ही वात यामध्ये ठेवून घ्यायची आहे. व्हिडिओ जर तुम्ही इथपर्यंत पाहिलाच असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करा, कारण की तुमची एक लाईक एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं असतं. तशीच एखादी छानशी कमेंटसुद्धा करा आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात ना हे सुद्धा मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर बघा आता दिवा आपल्याला लावून घ्यायचा आहे. अगदी पातळ अशी वात करायची आहे, म्हणजे दिवा भरपूर वेळ राहतो. आणि जर तेल वगैरे दिव्यातलं संपत आलं ना तुम्ही मध्ये आधी थोडं थोडं यामध्ये तेल टाकू शकता. हा दिवा तुम्ही सकाळचा किंवा मग संध्याकाळचा नक्कीच घरामध्ये लावा, नक्कीच याचा फायदा होणार आहे तुम्हाला, कारण की भरपूर जास्त मच्छर किंवा मग जे चिलूट वगैरे असतात ना ते नाहीसे होतात घरातून.
तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.